आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शेतकऱ्यांना बोगस बियाणे विक्री करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे घेऊन त्यांची फसवणूक केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या संदर्भात कृषी विभागाकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याच अनुषंगाने कृषी विभागाने शेतकऱ्यांची होणारी फसवणूक टाळावी या उद्देशाने भरारी पथक तयार करून जिल्ह्यात दाखल होणाऱ्या बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. भरारी पथकाने कारवाई करून कारवाईत एकूण बाराशे बोगस बियाणे पाकिटं जप्त केली आहेत. यात वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्हा अधीक्षक कृषी अधीक्षक कार्यालय धुळे, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय नाशिक येथील भरारी पथकाने या पथकात विभागीय गुण नियंत्रण अधिकारी विलास ठाकूर, उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयाचे तंत्र अधिकारी मनोज शिसोदे, जिल्हा गुण नियंत्रण अधिकारी अरुण श्रीराम तायडे, कृषी पंचायत समिती जगदीश बोराळे, शासकीय पंच मनोज पाटील, नितीन मासोळे सहा जणांच्या भरारी पथकाने वेशांतर करून एक जून रोजी रात्री गस्त घालताना दोन जून सोमवारी सकाळी अडीच वाजेच्या दरम्यान बोरकुंड गावाजवळ हॉटेल बालाजी येथे दोनशे अठ्ठ्याऐंशी बोगस बियाणे पाकिटं देणाऱ्या एका जणावर कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. त्यानंतर पहाटेच्या दरम्यान संतोषी माता चौक, कमलाबाई चौकात गुजरातहून नागपूरकडे जाणाऱ्या ट्रॅव्हलची तपासणी करण्यात आली. विजय ट्रॅव्हलची तपासणी केली असता त्यात एस टी बी टीचे पन्नास बोगस बियाणं पाकिटं मिळाली आणि कमलाबाई चौकात ओ जे एम डी एस ट्रॅव्हल्समध्ये तपासणी केली असता त्यात दोनशे बोगस बियाणे पाकिटे मिळून आलीत. या एकूण कारवाईत सगळी बोगस बियाणे पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. अंदाजे वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या संदर्भात पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती कृषी विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जे एम बी एस ट्रॅव्हलच्या मधल्या भागामध्ये जिथं पॅसेंजर झोपतात तिथे आम्हाला अ- अंकुरची स्वदेशी पाचशे एकशे वीस बनावट पाकिटं मिळून आले. हे बनावट आहेत का नाही याची शहानिशा आम्ही अंकुर कंपनीचे म- वि- व- मार्केटिंग प्रतिनिधी अ, अधिकारी श्री मार्कंड साहेब यांना फोन करून आमचे तायडे साहेबांनी विचारले असता त्यांनी हे बनावट आहे असे कळवले. या अगोदरच अ, अंकुर सीड्स या कंपनीने कृषी विभागाला पत्र देण्यात आले आहे की यावर्षी स्वदेशी पाच या वाहनाचा कुठल्याही प्रकारचा पुरवठा अ, महाराष्ट्रामध्ये होणार नाही. त्याच्यामुळे हा जो माल आहे हा पूर्णतः बनावट असल्याची आमची खात्री पटली आहे. ही जवळपास एकशे वीस पाकिटांचा एक लाख अडुसष्ट हजारचा माल अ, अ, मुद्देमाला जप्त करण्यात आलेला आहे व एस टी बी टीचे जवळपास बाराशे पाकिटं असे एकोणावीस लाख तेवीस हजार ते वीस लाखापर्यंतचा माल आज अ, विविध चार कारवायांमध्ये अ, आमच्या भरारी पथकाला, धुळे जिल्ह्याच्या गुण नियंत्रणच्या भरारी पथकाला मिळून आलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.